या पालकमंत्र्याच्या करायचं काय? या पालकमंत्र्याच्या करायचं काय?
या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय?
कोण म्हणे देणार नाही? कोण म्हणे?
आम्हाला आमचा जातीचा दाखला पाहिजे, नाही तर आम्ही अन्नत्याग करून इथेच मरून जाऊ. आम्हाला शिक्षणासाठी खूप अडचण होते आणि त्रास होतो आहे. आम्हाला शिक्षण घ्यायचं आहे आणि खूप पुढे जायचं आहे.
आज काय केलं तुम्ही?
मोर्चा काढला म्हणून आम्ही इथे आले होते मोर्चासाठी.
हं, काय मागणी नाही राहत?
जातीचा दाखला.
काय नाव तुझं?
हर्षदा हर्षदा वासुदेव कोळी.
आज आम्ही आमचे धाडस सामाजिक संघटनेचे अध्यक्ष सन्माननीय शरददादा कोळी तसे उत्तर महाराष्ट्र विभागाचे अध्यक्ष शरद आबा तायडे यांच्या मार्गदर्शनानुसार व आमचे धरणगाव तालुक्यातील व एरंडोल तालुक्यातील जे समाज बांधव आहेत, आदिवासी टोकरे कोळी समाज बांधव यांच्या वतीनं आज आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून तर प्रांत ऑफिसपर्यंत आज आम्ही पायी मोर्चा काढलेला आहे. मला फक्त शासनाला सांगायचं आहे की आमचा जो हा समाज बांधव आहे, आमचे हे जे छोटे छोटे मुलं आहेत, आज उन्हामध्ये त्यांना उन्हाचे चटके लागत आहेत. कशासाठी? कारण की आपल्या येणाऱ्या भविष्यासाठी त्यांच्या शिक्षणापासून ते वंचित राहायला नको पाहिजे. फक्त एका कागद आम्हाला पाहिजे, आम्हाला अनुसूचित टोकरे कोळी जमातीचा कागद आम्हाला पाहिजे, त्याच्यासाठी आमचा संघर्ष सुरू आहे. आणि या जळगाव जिल्ह्यामध्ये तीन तीन कॅबिनेट मिनिस्टर आहेत, गुलाबभाऊ पाटील असतील, गिरीश महाजन असतील किंवा अनिल भाईदास पाटील असतील, पण या तिघांनाही थोडीशी शरम नाही, यांना काही लाज वाटत नाही, यांना कोळी समाजाशी काही घेणं देणं नाही, यांना फक्त मतदान पाहिजे, सत्तेसाठी मतदान पाहिजे. प्रत्येक राजकीय पक्ष हा आपल्या जळगाव लोकसभेच्या उमेदवारासाठी गुंग आहे, पण जे काही समाज बांधवांचे प्रश्न प्रलंबित आहेत त्याच्यासाठी यांना काही घेणं देणं नाही. मी त्यांना सांगू इच्छितो की जर का आम्हाला लवकरात लवकर सुलभरित्या अनुसूचित टोकरे कोळी जमातीचे दाखले नाही मिळाले तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही तीव्र आंदोलन छेडू व अन्नत्याग आम्ही करू या लहान लहान मुलांसोबत, असे मी यांना इशारा देऊ इच्छितो.